हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर बघा, आता 8, 8:30 वाजलेत. सुट्टी करून आले, म्हणजे रूमवरती चालले. खूप उशीर झाला आहे, कारण पाऊस भरपूर पडला आहे. बघू शकता, वाटाने सगळं पाणीच आहे आणि इथला रस्ता खूप खराब आहे. पुढं तर असली भीती वाटते ना मला जायची, लयच भीती वाटते. सगळं पाणीच आहे रस्त्याने आणि लाईट वगैरे काहीच नाही आहे, पूर्ण अंधार आहे. मी तुम्हाला पुढं गेल्यावर त्या अंधारातला व्हिडिओ दाखवते करून. बघू शकता कसलं सुनसान आहे आणि मला तिथून जावं यावं लागते. मला लय भीती वाटते खरंच, घाबरून जाते अक्षरशः. मी आईला कुणाला तरी कॉल करत असते. तर मित्रांनो, आत्ता मी घरी आलेले आहे आणि मला रस्त्याने व्हिडिओ बनवायचा होता, पण आईला बोलत बोलत तसंच आले मी, कारण रस्त्याने खूप भीती वाटत होती, त्यामुळे आलेले आहे आता. तर आता इकडं धुत आहे कपडे. आणि हो, तुम्हाला भरपूर काही बोलायचं आहे, तर पूर्ण माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुम्हाला, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, मला व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही आहे. फार म्हणजे कठीण ह्याच्यातून मला वेळ काढावा लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी. सगळेजण खूप माझ्या आतुरतेनं वाट बघत आहेत व्हिडिओ बघण्यासाठी आणि सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडतात, त्यामुळं मी म्हणजे मनापासून खूप खूप आभारी आहे. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि कायम राहीन ह्याची अपेक्षा करते मी. तर तुम्हाला माहिती आहे, मला 12 घंटे ड्युटी आणि प्लस 12 घंटे मोबाईल जमा असतो. पहिलं तर मी ड्युटीवर बसून व्हिडिओ बनवत होते, तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करत होते, पण आता माझ्याच्यानं तेवढं पण होत नाही आहे. आता मला डायरेक्ट ना घरी आल्यावरच थोडा वेळ काढून व्हिडिओ बनवावा लागतो. तर प्लीज मला म्हणजे एकच महिना अजून ड्युटी करायची आहे, एवढा महिना मी असंच कसं तरी व्हिडिओ काढत राहणार आहे, पण मला गावी गेल्यानंतर भरपूर वेळच वेळ आहे व्हिडिओ बनवायला. तर तुम्ही आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं सॉन्ग येणार आहे, अल्बम सॉन्ग येणार आहे मराठी आणि रोमॅन्टिक असणार आहे ते सॉन्ग. तर युवराज सिंगर युवराज ढगे यांच्या आवाजातलं ते सॉन्ग असणार आहे आणि ते लवकरात लवकर म्हणजे त्याची रेकॉर्डिंग होऊन, त्याची शूटिंग होऊन ते 15 दिवसात, महिन्यात इथं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही म्हणजे मला काय म्हणत होता, तू पुष्पा तू काहीतरी नवीन कर, नवीन कर, तर मी नक्की निर्णय घेतला आहे नवीन काहीतरी करण्याचा. त्याच्यासाठी पण खर्च लागणार आहे, तर मी त्यासाठी जॉब करत आहे आणि ते काम म्हणजे त्याचं नियोजन करत आहे मी. कंडिशन खूप खराब आहे, तरी पण तेवढ्या परिस्थितीतून मी म्हणजे पुढं जाण्याचा मार्ग म्हणजे शोधायला लागले.
आणि हो, अजून घरचं पण खूप टेन्शन आहे. पोरांना पण पैसे पाठवावं लागते, इथलं घरचं इथलं चालवावं लागते, खाणं पिणं राहणं. आणि हो, प्लस काही दुखणं भाणं आलं, कधी कुठं यायला जायला पैसे तिकटाला कमी जास्त पडले, ते सगळ्या गोष्टी हँडल करावं लागतात मला. आणि अजून एक गोष्ट बोलायची होती. मी सॉन्ग घेऊन येणार आहे, पण कधी कधी मला वाटतं हे सॉन्ग मी कॅन्सल करावं, कारण मला पैसे खर्च लागणार आहे 10-15 हजार रुपये त्याच्यासाठी. ते शूटिंगचा, एडिटिंगचा खर्च द्या म्हणतायत ते लोक, तर आपल्याकडे एवढे पैसे अवेलेबल नाहीत. तरी पण मी जर शक्यतो कमी केलं तर ते सॉन्गसाठी मी तयारी करणार आहे, आणि जर नाही कमी केलं तर मग माझी ताकद नाही आहे एवढा खर्च करायची. मग आहे हे डेली ब्लॉग माझे येत राहतील. आणि हो, <laughs> जे काम मी कधी आयुष्यात तुम्ही मला बघितलं नसेल, केलं नाही, ते काम तुम्ही बघणार आहेत. म्हणजे मी थोडक्यात मी ऊसतोडीला जाणार आहे, म्हणजे पैशासाठी आणि वर खर्चासाठी. गावात काहीच कामं लागत नाही, काडीचं काम लागत नाही गावाकडं, मग आपलं घर कसं चालणार? त्यासाठी मी निर्णय घेतला आहे हा की आपण 40-50 हजार रुपये जर घेतले तर आपलं 6 महिने भागल. इकडं राहायचा पण लई कंटाळा आला आहे मला, 12-12 घंटे ड्युटी नको वाटायली. तर शेतात मी काम करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की मी किती म्हणजे राबते, कष्ट करते. तुम्हाला पण माझ्या काही गोष्टीचा भरोसा येत नाही तर तुम्हाला मी नक्कीच दाखवत चलन. तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आणि एक काहीतरी त्या आयडीचं नाव आहे, तिनं सकाळी कमेंट केली होती की तुला मेकअप करायला वेळ होता आणि खायला वेळ नव्हता आणि अजून म्हणते की मी कशी दिसते. तर मी कुठलाच प्रकारचा मेकअप करत नाही. आत्ता पण बघा, माझ्या कानात नाही, माझ्या नाकात नाही किंवा काहीच नाही. फक्त मी केस विंचरले, त्याच्या पलीकडे कुठलाच मेकअप केलेला नाही. तरी पण माझा चेहरा मला वाटते मला योग्य दिसते. तुम्हाला काय वाटते मला माहीत नाही. मी सहज आपलं काय बोलावं म्हणून मी म्हणलं होतं की मी छान दिसते का, तर ते पण काही लोकांना आवडलं नाही, ते मला उरपाट नावं ठेवतायत. पण असं काही प्रॉब्लेम नाही ठेवले तरी माझ्या जीवाला माहिती मी मेकअप करते का नाही. मी तर बिलकुल मेकअप करत नाही. कधी पार्लरमध्ये जाते, फक्त थ्रेडिंग करून येते, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही मी. आणि काही लोक म्हणजे माझा आवाज, व्हॉईस किंवा माझं बोलणं ऐकण्यासाठी म्हणजे वाट बघतायत. आणि त्यात मला काही म्हणजे अशी कमेंट आली होती की आम्ही तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आतुरतेनं वाट बघतो आणि तुमच्यापाशी फार गोंधळ असतो. तर प्लीज सॉरी, त्याच्याबद्दल ॲडजस्ट करून घ्या तुम्ही, कारण मी आता तुम्हाला तर माहिती आहे की मी कुणाच्या इथं तरी ॲडजस्ट करून राहते. माझी स्वतःची वैयक्तिक रूम नाही आहे इथं, नाहीतर मग ते वैयक्तिक असतं तर ते जमलं शक्य झालं असतं मला. तेवढ्या गोष्टीतून बाहेर पडायचे म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे खूप. तर हेच सांगणे तुम्हाला, जे आहे ते चालतंय ते योग्यच म्हणा आणि हो सपोर्ट करत राहा, बस एवढंच मागणं आहे तुमच्याकडं. तुमचे 10-5 रुपये घ्यायचे नाहीत किंवा मला तुम्हाला द्यायचे नाहीत, फक्त तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक आणि एक शेअर मला खूप महत्त्वाचा आहे. खूप थकून आले आता पण कामावर, 12 घंटे उभीच आहे आज. पाऊस कंटिन्यू होता आणि मी गार्डनमध्ये ड्युटी करते, सोसायटीमध्ये राखण करते कुत्र्या मांजरासाठी. तर माझं काही भरपूर शिक्षण झालं नाही, त्यामुळे मला तसं जॉब करावा लागतो. तर थकून गेले तरी पण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करायले, म्हणजे मी इथं पण भरपूर मेहनत करायला लागले. तर ह्याचं फळ मला एक दिवस नक्कीच भेटेल आणि नक्कीच यश येईल मला असं वाटतंय. प्रयत्न करणं आपलं काम आहे, बरोबर ना? तर बरेच जण म्हणतात की तू नांदायला जा, नांदायला जा. तर नांदायला मला नाही जायचं अजून बी, ऐका तुम्ही. आणि मला दुसरं लग्न पण नाही करायचं, माझ्या पोराबाळांसाठी मला जगायचं आहे. माझ्या अंगात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत त्यांच्यासाठी मी काम कष्ट करत राहणार, थांबणार नाही मी कुठं, मी करत राहणार, बस एवढंच म्हणायचं आहे मला. आणि एका दादांनी मला कमेंट केली आत्ता थोड्या वेळाखाली की तुम्ही कमेंटचा रिप्लाय देत जा. तर हो, मी कमेंटचा प्रत्येकाला रिप्लाय देते. तर सगळ्यांना thank you so much. मला ज्यांनी चांगल्या चांगल्या कमेंट केल्या त्यांना मनापासून धन्यवाद. मी खूप खूप आभारी आहे तुमची, कारण तुम्ही मला इतक्या छान कमेंट करून मला अजून चांगले म्हणजे व्हिडिओ बनवायला उल्हास दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि हो, मी प्रत्येकाचा रिप्लाय देत जाईन, प्रत्येक कमेंटचा, फक्त राग नका मानू. वाईटचा पण देईन आणि चांगल्या कमेंटचा पण देईन, ठीक आहे. तर आणखीन काय बोलावं, आता पोरांविषयी बोलायचं तर पोरं गावाकडंच आहेत, तर त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांना पण मी व्हिडिओमध्ये नक्की घेईन. एक ताई आहेत, त्यांना माझ्या मुलीची आणि माझी जोडी खूप आवडली, त्यांना पण thank you so much. असाच मला सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या, आशीर्वाद राहू द्या. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, आणखीन मला एक बोलायचं होतं की माझे बरेच जण म्हणतात की नवऱ्याकडे जा, नवऱ्याकडे जा. नवऱ्याकडे जायचं नाही, इकडंच कष्ट करून खायचे मला. नवऱ्याकडे गेल्यावर माझे मागचे दिवस पुढं येणार आहे, त्यामुळे जे काही मी करते, जे करायले त्यातच आनंद मानणार आणि त्यातूनच पुढं बाहेर निघायचा प्रयत्न करणार. मी ना कोणाचा सपोर्ट घेणार, ना कोणाच्या सपोर्टमध्ये राहणार. मी स्वतःच्या पायावर वैयक्तिक जीवन जगायचं ठरवलं आहे मी. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण ज्या व्यक्तीवरचा आपला विश्वास उडाला आहे त्या व्यक्तीपाशी आपण परत नाही जाऊ शकत आहे. कोणाला काय समजायचं ते समजा. आणि दुसरं लग्न पण नाही करायचं मला.
तर चला, म्हणजे आता आपली वेळ झाली झोपायची. जास्त भरपूर काय बोलायचं आहे, पण बोलावं पण वाटत नाही, कारण डोक्याचा त्रास आहे, डोक्याला त्रास होतो आहे माझ्या. जास्त बोलणं पण मला सहन होत नाही. तर भेटूया सकाळी. Bye bye, good night.